कालपासून मुंबईमध्ये मुसळधार पावसाने जोरदार हजेरी लावली. पावसाच्या सततच्या जोरदार सरींमुळे विक्रोळी परिसरात मोठा अनर्थ घडलाय. विक्रोळीतील पार्क साईटमधील जनकल्याण सोसायटीवर दरड कोसळण्याची दुर्घटना घडली आहे. या भीषण दुर्घटनेत एकाच घरातील दोन जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. मृत्यू झालेल्यांमध्ये कुटुंबातील वडील आणि मुलगी यांचा मृत्यू झालाय. शालू मिश्रा वय एकोणावीस वर्ष आणि सुरेश मिश्रा वय पन्नास वर्ष ही मृतांची नावे आहेत. याच कुटुंबातील दरड कोसळून जखमी झालेल्या आई आणि मुलाला घाटकोपरमधील राजावाडी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल, स्थानिक पोलीस आणि आपत्कालीन पथक तातडीनं घटनास्थळी दाखल झालं. दरड कोसळल्याने आजूबाजूच्या घरांवरही धोका निर्माण झाल्याने तात्काळ परिसर रिकामा करून नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले. मुसळधार पावसामुळे दरड कोसळण्याच्या घटनांची शक्यता लक्षात घेऊन प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. मुंबईवर पावसाचे सावट अजूनही कायम असून विक्रोळीतील या दुर्घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. ब्युरो न्यूज, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.